पहा, सकाळ झालेली आहे. तुमचा ब्रुनोसुद्धा उठलाय. पहा किती छान वाटते सकाळी सकाळी. अजून धारा आम्ही काढलेले नाही आहे. 5:30 वाजलेले आहेत. रात्री लाईट चालू केली बोरमुळे. पाईप इकडे अस्ताव्यस्त झालेला आहे. पहा आपला भ्रूण कसा बसतोय. आज आम्ही बाहेर, मी बाहेर झोपलेले इथे, भ्रूण पण इथेच बसून होता रात्रभर माझ्याबरोबर, माझ्यासोबत. चिंचेचा पाला फार पडतो अंगणामध्ये, फार चिंचेचा पाला पडतो. तरी थोडंसं राहिलं आहे. आता चिंच आपली नवीन पालवी फुटली सगळी चिंचेला आपल्या. मन्याबाईची झोप झालेली आहे. मन्याबाई कसा आळस देतोय आपला. आ दूध प्यायचं, दूध प्यायचं. अरे बापरे, अरे बापरे.
दुधाचा टेम्पो गेला आपला दूध घालून. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह व प्रेमपूर्वक नमस्कार व स्वागत आहे तुमचं, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये, Mira Tai Vlogs, आपली मीराताई. तुमचं स्वागत आहे ना मित्रांनो. पहा पहा, तुमचं स्वागत ही सदाफुलीसुद्धा तुमचं स्वागत करते आणि ही चाफ्याची फुलंसुद्धा तुमचं स्वागत करतायत. या मित्रांनो, आमच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि ही कणेरीची फुलंसुद्धा तुमचं स्वागत करतायत. कणेरीची फुलं फार उंचावर आहेत, फार उंचावर आहेत. दिसले का तुम्हाला हे कणेरीचे फुल? कणेरीचे फुलं तुमचे स्वागत करतायत. आणि ही झोपलेली आळशी बाळ आता ही पूजेसाठी आपल्या नेली, पूजेसाठी आपल्या तोडून नेली ही फुलं. जास्वंदीची फार फुलं होती आणि ही जास्वंदीला एक कळी लागलेली आहे. ही फार अशी 32 का काय कळ्यांची जास्वंदी आहे. माझ्या बहिणीने दिलेलं आहे हे झाड, तिच्या घरनं मी आणलेलं आहे. सकाळी खूप छान वाटतं आणि दुपारी असं वाटतं आता आपण काय नाही, आता असो, त्याशिवाय जगण्याला गंमत आहे का? गोड आंबटपणा असायलाच हवा. तसं निसर्गाचं सुद्धा आहे. सगळं सुख देऊन कसं जमेल? आत्ता आपली बघा, आपला शाहरुख खान कसं पाणी पितोय बघा. झालं त्याचं पाणी पिऊन, व्हिडिओ ऑन करेपर्यंत त्याचं पाणी पिऊन झालं. पिणारे पाणी. हा एक वेगळ्या प्रकारचा चाफा आहे. 3 प्रकारचा चाफा आहे. गुलाबी चाफ्याला अजून फुलं नाही आली, 2 वर्ष झालं लावलाय हा गुलाबी चाफा आहे, पण ह्याला फुलं नाही आली. झालं का गं तुझं भोजन झालं? आपली शुभ्रा बघा कशी बसली, अगदी खाऊन पिऊन मस्त बसलेली आहे शुभ्रा.
हे शुभ्रा लगेच उठते. तिला वाटतं की मी तिला काहीतरी खायलाच आणलेलं आहे. आत्ता एवढ्यात तिला खायला दिलं होतं मी चांगलं घमेलभर खायला दिलेलं. थोडंसं गव्हाचं पीठ टाकून शिळ्या भाकरीचे तुकडे होते मस्तपैकी, एक दीड भाकर होती, चपाती होती, सगळं तिने खाल्लेलं. एक पीठ, एक कणकीचा गोळा दिला तिला. एवढ्या लवकर पोट भरले बघा यांचं, या कोंबडा कोंबडीचं. हा साहेब, काय कमी पडलं? काय तुला दूध दिलं?
काय नाही झालंय त्याचं मुरमुरा दिलाय त्यांनी.
नाही दिलं? अरे बापरे, आता काय करावं? दूध नाही दिलं? अरे का दूध नाही दिलं? दूध नाही दिलं? अरे बापरे, दूध नाही दिलं तुला? हा, अजिबात नाही दिलं. मुरमुरे दिले का? मुरमुरे मुरमुरे खाल्ले तू? सांग मला. बघा नाही खाल्ले म्हणतो. आता तुम्हीच बघा मित्रांनो, हे बघा ही वाटी कोणाची, कोणीतरी दूध पिऊन गेलं वाटतं. हे मुरमुरे कोणाचे अजून त्याला तसेच मुंग्या लागलेत. मुरमुरे खाल्ले नाही तू बाळा? तिकडे नको बघू. <laughs> सगळं कळतं, सगळं कळतं, प्रेमाच्या गोष्टी आहेत हे. आता आपल्याला ना मेमरी करायला जायचं आहे, मेमरी करायला. आता आम्ही निघालोत मेमरी करायला. तुम्हाला दाखवते मी मेमरी करायला कुठे जाणार आहेत आम्ही. आता गाया आपल्या पाणी पाजून बांधलेल्या आहेत. सावली येईन थोड्या वेळाने चिंचची. आपल्या ब्रुनोसाठी काही जागा नाही आहे. ब्रुनो इथे बसलाय भोतजवळ. बघा भोतजवळ ब्रुनो बसलेला आहे. आणि ब्रुनोला मी शेडमध्ये खटखाली एक पोतं आहे ते गरम केलं आहे, सॉरी <laughs> पोतं थंड केलेलं आहे. आणि थंड केलं, परत त्याच्यावरती एक कपडा टाकला, तो पण थंड केला आहे. आम्ही अर्ध्या तासामध्ये येऊ, तर ब्रुनो इथे बसेल राखण करण्यासाठी. बघा मायलेकीचं प्रेम, बघा बघा मायलेकीचं प्रेम. आपल्या ह्याला बघा कशी पालवी फुटली आहे. म्हणतात स्वर्गाचं झाड आहे. मग काय म्हणतात ह्या झाडाला? ह्याला व्हाईट फुलं येतात, एक ऑरेंज कलरचा मध्ये पॉइंट असतो असा, पारिजातक. ब्रुनो जेवला नाही आहे, त्याला मी अंड केलेलं रस्सा आणि चपाती, आणि जेवला नाही आहे, रात्री थोडा जेवला आहे. आता एक चपाती तशीच चुरून ठेवलेली आहे. आता येताना बघू आम्ही चिकन घेऊन येऊ. का रे ब्रुनो असा करतो तू? हा, एखाद दिवशी खायला काय होतं रे तुला? हा, हे सगळं ना, हे जेवढं असं उंच उंच आहे ना, हे बघ, हे ते हे हे सगळं उकरून हे सरळ सफाई करतो. स्वतःपुरतंच खड्डा करू नकोस, सगळं प्लेन करून ठेव, थोडं थोडं करून रोज. बघा किती मला त्रास देतो. आता ह्याला काय असं घरामध्ये घेता येतं का आपल्याला? आता ह्याला आंघोळ घालावं लागेल का नाही मला आल्यावर?
निघालो आता आम्ही. हा, झाडाखाली आल्यावर थंड वाटतंय, छान वाटतंय. पहा माझ्या गावची एकता. जय भीम, जय शिवराय. बघा कसं आहे इकडचं गाव, वातावरण खूप छान आहे. गावाची वेगळं गोष्टच वेगळी असते. शोधता शोधता वेळ लागतो. अजून काही त्यांचं घर आपल्याला मिळालेलं नाही आहे आणि गावातली गावात पण माणसं ॲड्रेस बरोबर सांगत नाही आहेत. पुढे जाऊन आपण बघूया. आम्ही आलो त्यांच्या घरी.
फोन कर.
मित्रांनो, हे बांधकाम बघा, हे घर बघा. आहे का हो असं बांधकाम करणं आता योग्य? म्हणजे आपल्याला होईल का आता हे बांधकाम योग्य? तर आहेच म्हणा, पण आपल्याला अशी नक्षी बघा ना, त्या विटांची नक्षी बघा ना, कशी विटांची नक्षी आहे बघा. हे बघा, पहा, हे विटांची नक्षी बघा अशी. दुर्मिळ झालं आता सगळं हे घरं, हे सगळं दुर्मिळ झालं. हे वाडे असले, हे वाडे. बऱ्याच जणांना विचारलं बाई, इकडं काय कोणी सांगत नाही आता. ओ ताई, मेमरी कुठे करतात हो इथं मेमरी?
हे काय इकडं आतमध्ये.
हेच घर आहे का?
हा.
अरे बापरे, देवच पावला म्हणायचं. फारच फिरलो बाई आम्ही. हे घर आहे का मेमरी? अरे वा.
ह्या कसल्या बनवते पापड्या मी.
तुम्ही मेमरी करता का ताई? खूप फिरलो आम्ही.
काय मग मी
अहो हे, हा काय म्हणतात बघू, दाखवा. हे बघा ह्यांचे हे पापड आपण फार शोधले बरं का. हे पापड्या फार शोभल्या, आपण शोधल्या ह्या.
हे का बघ, लय भारी.
ह्या तळल्यावर फार फुलतात अशा.
हा, लय भारी होत्यात आणि खायला पण चवीला एकदम व्यवस्थित लागत होतं.
हा ना, ह्या पट्टी पापड तांदळाचे. बघा, ही माणुसकी फक्त गावाच्या ठिकाणी भेटते. बघा, मी फक्त पापड्या पाहण्यासाठी आले तर माऊलीने आम्हाला म्हणाले टेस्टच करून जावा. हे बघ, आणि काय बोलावं आता हे, मला अगदी माझं मन भरून आलेलं आहे. ह्या माणुसकी पुढे आपण फेल आहोत. खरंच ही माणुसकी फक्त आपल्या आपल्या एरियामध्ये, आपल्या गावी अशाच पाहायला मिळते. बघा ह्या माऊलीनी, त्यांच्या सुनबाई वगैरे आहेत. मला हे त्यांनी तळूनच दाखवलं लगेच, मला एकदम कसं
तुम्ही खाऊन पहा आणि मग आमचं इलेक्शन करा.
बर बर एवढं प्रेमाने तळले म्हटल्यावर खाणं खावाच लागणार आहे.
काय हे देते आता, किती ठेवून घेते. तुम्ही एवढ्या फिरला मग जाऊ दे आता.
एकच नंबर. अगदी जशाच्या तसं प्रमाण आहे मिठाचं वगैरे. फार छान. हे पहा, ही मशीन आहे. हे पहा, ही मशीन आहे. ही मशीन आहे. आता मला माहीत नाही कसे बनवतात, पण ह्याला फार मेहनत आहे. पीठ शिजवायचं, त्याला हटायचं, ते किती प्रमाणात मीठ टाकायचं, किती वेळ शिजवून द्यायचं, हे ज्याचं काम त्यालाच जमतं. असं कोणी पण करू शकत नाही. पहा त्या ताई काय सांगतात. ताईंच्या हाताला थोडं फ्रॅक्चर झालेलं आहे. ह्या शाळेमध्ये सेविका आहेत. हे शाळेमध्ये 3 टायमाचा स्वयंपाक करतात. सकाळी असतो, दुपारचा असतो आणि संध्याकाळचा असतो.
संध्याकाळ.
4 टायमा 3 टायमाचा हे स्वयंपाक करतात. नाश्ता, दुपारचं जेवण, पुन्हा सायंकाळचा नाश्ता. अशा ह्या सेविका आहेत. हाताला काय झालं ताई?
ते हात फ्रॅक्चर झालं. पाण्यात कशी वाण आहे, पाणी आणलं एका एक दोन हांडे.
उन्हाळ्यामध्ये पाण्याची पंचायत.
आणि ती पोरांना म्हणलं हांडा घ्या, त्यांनी घेतला नाही लवकर. राग राग तशीच आले. आता ती वरचा हांडा होता पाणी.
राग किती महागात आला आपल्याला.
काय करा?
ते खालचं बघ बरं, तिथं झाकण ती पट्टी कशी होय का? ती नाही, इकडे येते ती झाकण तिकडे खाली आली का नाही?
अहो, ह्याच्यासारख्या पट्ट्या आहेत आपल्या.
हा
राहून दे, नका बघू. हे बघा ते पापडीसारखे.
हा नाही, हा ठीक आहे, त्याच्यावर बरोबर ती पट्टी.
नाही, काय करायचं ते?
नाही, बस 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 बस.
राहू दे, राहू दे, राहू दे, काय करायचं?
नका नका काढू, राहू दे.
पहिले तर लय विचार तिकडे आवडलं देऊन म्हणा.
बघा माऊली काय म्हणतात.
मी बनवते 100 रुपये किलो.
मी
तुम्ही नुसतं पीठ आणून द्यायचं तर 100 रुपये किलो बनवते. मग आता ह्या 1.75 किलोचे आहेत. तुम्हाला काय द्यायचं तर द्या, नसेल द्यायचं तर तसंच घेऊन जा.
बर बर, नाही नाही, तू नाही नाही नाही, तुमचा मोबदला देणारच. हे बघा आपल्या तयार रेडीमेड पापड आहेत. आणि कोण हो एवढं कुठला दुकानदार करणार हे? लगेच हे बघा, हे टेस्ट बघून जा, खाऊन बघून जा. माणुसकी म्हणजे फक्त गावालाच असते. हे माझं गाव आहे, ही माझी माणसं आहेत आणि असा माझ्या गावचा समाज आहे. आम्ही सर्व मिळून राहतो. हे जरी मोमेडियन असले तरी आम्ही एकामेकाच्या कार्यक्रमामध्ये जातो येतो. आता बघा तुमच्या समोरच आम्ही ह्यांनी आम्हाला तळून दिले आणि आम्ही खातोय. ह्याच्यापेक्षा काय म्हणून <laughs> I am speechless. एकदम मी निशब्द झालेली आहे यांच्या प्रेमापुढे. बघा पापड्या बनवायला आल्याचा फायदा बघा आम्हाला, आमची किती खातिरदारी चालू आहे.
आता सणाला तर कवा आले नसते, मग आमचा शिरखुर्मा.
ही माऊली खरंच अन्नपूर्णा माऊली आहे.
शिरखुर्मा बनवलाय. मी म्हणतो चाय का की शिरखुर्मा बनवलाय.
अन्नपूर्णा माऊली यांना म्हणतात. खरंच अन्नपूर्णा आहेत ह्या.
दिलं पाणी. एक गिलास द्यायला देवला उपयोगी पडतो.
परत बोला.
लोकांना काय नाही येत संग, जाऊ द्या कशाला.
म्हणतात काय येते संघ, पाच बोटाने खाऊ खाऊ घातलेलं हे ह्याच्यापेक्षा पुण्य दुसरं काय, असं त्यांचं म्हणणं आहे.
हा. हा. काय आहे दुसरं नाही का? आता किती कोणाला धंद्यावला दिली उपयोगी पडती का? माणसाच्या हाताने काही गुन्हे होते, पण शेवटी आपल्याला पाच बोटाने धर्म केलेला, त्याचा आत्मा शांत केलेला, ती शेवटला उपयोगी पडतो. आणि कमिवलेलं किती जमा करून ठेवलं त्याच्यासाठी सुना बाळा लेकरं रडते, दुसऱ्यासाठी रडतात का नाही?
म्हणजे याचं सांगण्याचं तात्पर्य स्वतःसाठी कोणीही करतं, थोडं इतरांसाठी करून बघा आणि मग त्याचं सुख काय ते अनुभवून बघा. असं सुनबाई पण भारी आहे की आले आले लगेच हे बघा आम्हाला हा शिरखंड सेवई केली यांनी लगेच आम्हाला.
तुमच्या वडिलां
आणि आमची काही ओळख वगैरे नाही, तुम्ही म्हणाल ओळख आहे, आम्ही अजिबात नाहीये.
त्या बागलदाराच्या तिथं दारामुळं हापसा होता ना बागलदाराच्या.
सर्व गोष्टी लपतात,
गोड्याच्या याला
हा.
सर्व काही माणसाचा तिजोरीमध्ये लपलं जातं.
रानाच्या.
आपली प्रॉपर्टी, धन दौलत, पेपर्स घराचे काही म्हणा, हे तिजोरीमध्ये लपतं. पण माणुसकी आहे ना, ती लपत नाहीये, ती अशी झळकते, अशी बाहेर येते. बघा यांच्या सुनबाई पण किती सुंदर आहेत, किती छान आहे. यांच्या सुनबाईने लगेच आम्हाला सेवाई केली आल्याबरोबर. त्यांचं असं म्हणणं की आम्ही कधी आलो नाहीत, आम्ही पहिल्यांदा आलोय, आमची ओळख नाहीये, तुम्हाला वाटेल आमची ओळख आहे म्हणून आमची खातिरदारी, अजिबात नाही. यांनी आम्हाला कधी सुद्धा पाहिलं नाहीये, आमचं गाव सुद्धा यांना माहीत नाही. फक्त आम्ही त्यांना एवढंच सांगितलं, आम्ही फार तुम्हाला शोधलं, आम्हाला तुमचं घर भेटलं नाहीये. तर त्या म्हणल्या अरे अरे असं काय म्हणता, या बसा. मग त्यांनी एवढं हे सेवई केली. तुम्ही पण घ्या सेवईचा आस्वाद, खूप छान. यांच्यासारखीच सेवई झाली, ह्या सेवईसारख्याच या सुद्धा गोड आहेत. बघा आपण लॉक खोलतोय. ब्रुनो माझा सोन्या कसा बाहेर बसला होता, कसा बाहेर बसला होता ग माझ्या बाबू, आ उन्हामध्ये कसा बसला होता. खा, तुला जेवण देऊन गेले बाळा, अंड्याची भाजी खा. चिकन पण नाही आणलं, एवढं आम्ही फिरलो, चिकन आणायला पण वेळ नाहीये. ब्रुनो आहे बघा, ह्या ब्रुनोने सकाळपासून खाल्लं नाही. बघा ब्रुनो मला असा त्रास देतो, बघा असं खात नाहीये बाळ माझं. हे पापड आपण इथे ठेवून, नाही तर ब्रुनो याचं पीठ करेल. मित्रांनो मी घरी आले, फ्रेश झाले, हातपाय धुतले, जेवण केलं आणि बंडूने काही जेवण नाही केलं. आता आमचं जेवण चालूच आहे. तर हे बघा बंडूला ना मी अशा प्रकारचं ताक दिलेलं आहे, हे ताक पण बंडूने ते पण थोडंसं प्यायला नाही तो. बरं तुम्ही दोन शब्द सांगा बरं, तुम्हाला कसं वाटतंय मटण नसल्यावर कसं वाटतंय सांगा बरं, चिकन नसल्यावर कसं वाटतंय सांगा तुम्ही. बरं नाही, बरं नाही, बरं नाही.
बघ ना गं माझ्या सोन्या बाळा, माझ्या नाजा, माझ्या कुकुने, माझी शुकुली बाळ, माझी हुशार आहे. काय करू, काय करू, दाबू? बस बस आता, हा दाबू. अगं माझी सोन्याला पाय तुझं. बस बस ना आता, दोन्ही पण झाले दाबून, झाले आता ठीक आहे. चला आता झाले दोन्ही पण पाय दाबून, हा झाले दोन्ही पण पाय दाबून, आता बस. हा शाण आहे माझं बाळ. तर मित्रांनो अशा प्रकारे आजचा दिवस असा गेला. आजची रुटीन अशी होती कामाची, ते मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि खरंच हो, जी माणसं आपण म्हणतो ना फार मोठी आहेत, फार श्रीमंत, मोठे मोठे बंगला, गाडी, करोडपती आज काही नाही त्यांच्या घरी जा तुम्ही, काही भेटणार नाही. कपात चहा आणता तो बुडाला पण दिसत नाहीये, तिसऱ्या घोटात तर चहा फसतं. आणि तुम्ही गरीबाच्या घरी जा, चहा कप पण भरून बशी पण भरून प्या, पोटच भरून जातं माणसाचं. ती म्हणत नाही किती माणसं आले आहेत, बाहेर येऊन मोजत नाही गरीबाची बायको किती माणसं आहेत, आपण किती चहा ठेवायचा. दणदणून ती चहा तांब्या भरून पाणी टाकते, कपाणी बिपाणी मोजत बसत नाही, तांब्याभर पाणी टाकते, दूध टाकते, चहा पावडर साखर दणदणून पातेलं भरून चहा करते आणि तिचा चहा शिल्लक राहतो. ही खरी श्रीमंती आहे. आता मला पण असं वाटलं, आम्ही अचानक गेलो, आमची काय ओळख नव्हती, काय त्या माऊलीने आमच्यासाठी किती केलं बापरे, एवढं उन्हाचे पण तिने आम्हाला पापड तळून दाखवले. मी म्हटलं नाही ताई मला माहिती आहेत, नाही म्हणे मी तुम्हाला तळून दाखवतो, तुम्ही बघाच, एवढा जर कण तांदळाचा त्या पापडाचा एवढा कण असेल तर तुम्ही वायात जाऊ देऊ नका, तो तुम्ही तळाल ना तो कण एवढा होतो. असं त्याच्या मागचा उद्देश होता त्या माऊलीचा, तसं त्यांनी सांगूनही दाखवलेलं आहे. अशा प्रकारे माझ्या गावी एकता असते, प्रत्येक समाजाची एकता आहे. माझ्या गावामध्ये फार एकता आहे आणि सगळेच असे मिळून मिसळून गुण्या गोविंदाने नांदतात. शिवराज्य आहे म्हणून अजूनही आहे, आमच्यासाठी आहे, माझ्या गावासाठी आहे. तर मित्रांनो आजच्या पुरतं एवढंच आहे. तर घ्या तुम्ही काळजी, पुन्हा भेटू अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.